मी एका अशा ठिकाणी उभा आहे जिथला व्हिडिओ मला करायची खूप इच्छा झाली आणि तो व्हिडिओ का करतोय तर ती एक व्यक्ती आहे, ती एक व्यक्ती होती आणि ज्याला जगात नावाजलं गेलं, त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी सुद्धा झाली, परंतु इथल्या लोकांचं त्याच्याबद्दल जे गौरवोद्गार आहेत ते म्हणजे एक रुलर, ग्रेट कॉन्करर, कमांडर आणि warrior, none other than Amir Timur या व्यक्तीबद्दल मी आज बोलतोय. नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच Saaku सध्या zindagi vasool करत करत uzbekistan च्या samarkand या शहरामध्ये आलेलो आहे. अमीर तैमूरचा हा भव्य पुतळा इथे माझ्या पाठीमागे उभा आहे, बसलेला आहे, मी तिथे उभा आहे, परंतु तो ज्या थाटात बसलाय हा पुतळा मला निश्चित असं सांगायला आवडेल की अब्राहम लिंकनचा असाच पुतळा USA मध्ये आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर असे अनेक पुतळे जगभरात बनलेले मला माहिती आहेत. त्याच्यातला एक पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उत्तर प्रदेशमध्ये मायावती सरकार असताना बनवला गेला. तुम्ही जर बघत असाल Amir Timur एकदम थाटात बसलेला दिसतोय. तुम्ही जर झूम केलं तर असंही कळेल की डोक्यावर एक क्राऊन जो की त्याचा मुकुट आहे, त्याचबरोबर त्याची जी नजर आहे ती एकदम पूर्ण संपूर्ण samarkand शहरावर पसरलेली आहे आणि त्याच्याच खाली त्याच्या अंगारखा जो आहे त्याच्यासोबत एक तलवार आणि खाली मोजडी असे एक सिंहासन तुम्हाला दिसत असेल. इथे काही मुलं खेळताना दिसत आहेत, कारण की रात्रीचे साधारणतः 11:30 वाजलेले आहेत. मला अमीर तैमूर बद्दल बऱ्याच गोष्टी सांगायच्या. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा जन्म 9 एप्रिल 1336 रोजी झाला. ज्यावेळेस त्याचा जन्म झाला त्याच्या हातावर हे पूर्ण ब्लड स्टेन असे होते आणि त्याला पांढरी केस होती आणि ह्या दोन्ही गोष्टी चंगीज खान बद्दल सुद्धा बोलल्या गेल्या. पण त्यानंतर त्यांनी अथक परिश्रम घेऊन साधारणतः 1370 रोजी त्याचं राज्य निर्माण केलं, त्याचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर 1405 पर्यंत साधारणतः 35 वर्ष Amir Timur हा राजा राज्य करत होता. राज्य कुठपर्यंत पसरलं होतं तर वेस्ट एशियापासून ते पूर्ण central asia. एवढंच काय तर अमीर तैमूरने भारतात सुद्धा प्रवास केला. भारतात प्रवास केला, जगभरातले आणि भारतातले काही आर्किटेक्ट्स त्यांनी त्याच्या राज्यात आणले आणि इथे कुराण स्कूल असतील, मोझोलियम्स म्हणजे समाधी, त्याचबरोबर मॉस्क्स म्हणजेच मस्जिद हे त्यांनी उभं केलं.
आणि त्या त्या लोकांना बक्षिसी सुद्धा दिली. परंतु एक फनी गोष्ट अशी आहे, बीबी खानुम नावाची एक मस्जिद इथे आहे, ती त्यांनी त्याच्या बायकोसाठी बांधली, तिच्या नावावर बांधली आणि ती ज्या आर्किटेक्टनी बांधली त्या आर्किटेक्टला विचारलं गेलं की तू इतकी सुंदर वास्तू उभी केलेली आहे तर तुला काय बक्षीस हवंय? तर तो म्हणला मला बीबी खानुमचा एक किस हवा आहे, एक मुका हवा आहे. आणि ही इतकी इंटरेस्टिंग गोष्ट एवढ्यासाठी सांगतो की त्यानंतर त्या आर्किटेक्टला पूर्णपणे एक्झिक्यूट करण्यात आलं, त्याला हाकलून देण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्या महिलांना सगळ्या समरकंदमधल्या एम्पायरमधल्या महिलांना त्यांनी हिजाब कंपल्सरी केला. आमिर तैमूरचं या किंगडमचं नाव होतं timurid empire. timurid empire जेव्हा मी म्हणतोय तेव्हा ते भरपूर पसरलेलं होतं. एवढंच काय तर त्यांनी त्याच्या साम्राज्यामध्ये कल्चरल आणि इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट व्हावी यासाठी अथक परिश्रम घेतले आणि ते स्थापन केलं. त्यांनी जसं मगाशी म्हटलं तसं कुराणच्या शाळा असतील, मस्जिद असतील किंवा समाध्या असतील या त्यांनी केल्या आणि त्यांनी त्याचं राज्य हे संपूर्णपणे चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सीज झाल्या, त्याची जी काही लिनेज होती, त्याची जी काही वंशावळ होती, त्यांनी सुद्धा पुढे राज्य केलं. परंतु आज समरकंदचा काळा कोपरा बघताना आमिर तैमूरचं योगदान मान्यच करावं लागेल. त्यांनी या संपूर्ण त्याच्या किंगडमला, त्याच्या कॅपिटलला एक मोठी भिंत, तटबंदी बांधली होती. आज त्याच सगळ्या गोष्टी इथल्या बऱ्याचशा म्युझियममध्ये दिसत आहेत. मी एका मोठ्या चौकात उभा आहे, तुम्हाला येताना गाड्या दिसतील आणि सध्या पौर्णिमेचा चंद्र इथे तुम्हाला दिसतोय आणि त्याच समोर या सगळा वाहता रस्ता 11:30 वाजता तुम्हाला इथे दिसतोय. आमिर तैमूरचं हे जे काही साम्राज्य आहे हे मला तरी इतक्या वर्षांमध्ये खूप जास्त पद्धतीने अजिबात माहिती नव्हतं. परंतु आज जेव्हा मी samarkand uzbekistan मध्ये आलेलो आहे त्यावेळेस मात्र ह्याच्याबद्दल उत्सुकता जास्त निर्माण झाली आणि त्याच्याबद्दल अधिक अधिक वाचत गेलो. ह्याच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सीज आहेत, परंतु मी हा व्हिडिओ करण्याचं सर्वात मोठं कारण आहे हा ब्रॉन्झचा पुतळा किंवा पंचधातूचा पुतळा आपण म्हणू शकतो. मला या पुतळ्यातनं अजून एक गोष्ट अशी दाखवायची आहे, तुम्ही झूम करून सुद्धा बघू शकता की पुतळा हा एकदम थाटात बसलेला आहे आणि एखाद्या माणसाचं जे काही साम्राज्य आहे, जे काही एक ताकद आहे, ती या larger than size, larger than life दाखवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो इथं केलेला दिसतोय. आणि नक्कीच याच्याकडनं लोक इथले प्रेरणा घेत असतील. आपण असेच विविध व्हिडिओ करत असतो. मी आता वन शॉट व्हिडिओज करत आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कंटेंट बोलण्यातनं तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि जेणेकरून तुम्हाला हा संपूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित ziva studios या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तुम्हाला जर अमीर तैमूरबद्दल अधिक काही माहिती असेल तर ती सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. परंतु हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मराठमोळे व्हिडिओ विविध देशांमधनं तुम्हाला मी करू शकेल. त्यामुळे निश्चित हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथे बेल आयकॉन असेल, त्याच्या बेल आयकॉनवर बटनचं प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज येताना निश्चितपणे दिसतील. पुन्हा एकदा आमिर तैमूरला आपण एकदा एक सलाम ठोकूया. जरी कॉन्ट्रोवर्सी असतील परंतु त्याला वॉरियर म्हणून रेकमेंड केलेलं आहे, इथे लोकांनी ॲप्रिशिएट केलेलं आहे. आणि आज 1300च्या शतकानंतर, 14व्या शतकानंतर सुद्धा दिमाखात त्याचा हा पुतळा इथे उभा आहे. त्यामुळे samarkand, uzbekistan कॅमेरामॅन Meghal Kharat यांच्यासोबत मी Saaku आता साईन ऑफ घेतो. Good night, take care. Amir Timur.